परळीतील गाजत असलेल्या महादेव मुंडे हत्या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी कनेरवाडी व भोपळा ग्रामस्थांच्या वतीने कनेरवाडी येथे भव्य रास्ता रोको करण्यात आला आहे. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, अंबाजोगाई.
त्यावेळेस जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर येथून पुढचे आंदोलन तीव्र करण्यात येतील. हा, जे जे काही मस्साजोगच्या लोकांनी आंदोलन केली त्या पेक्षाही तीव्रतेचे आंदोलन भोपलावासी आणि कनेरवाडी वासी आम्ही मिळून करू आणि आम्ही न्याय मिळवून घेणार आहोत. ही आमची ठाम भूमिका आहे. आम्ही इथून उठणारच नाही न्यायाशिवाय. आणि हा आक्रोश सरकारनं पाहावा आणि आमच्या भावाला न्याय द्यावा.
तासाभरापासून, एक तासापासून कन्हेरवाडी आणि भोपळा ग्रामस्थांचे
आज
भर पावसात आंदोलन सुरू.
आपण ज्या रस्ते रोकोच्या संदर्भामध्ये न्याय मागण्यासाठी बसलो, तुमच्या आमच्यासाठी, या परळीकरांसाठी अत्यंत ही दुर्दैवी घटना, दुर्दैवी गोष्ट आहे. बांधवांनो, आमचा माणूस
ना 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 कसं चित्र फक्त मीडिया मीडिया नाही, फक्त सगळ्यांना द्या म्हणा असं सांगा.
शेळ्या कोंबड्यासारखा कापून त्या ठिकाणी टाकायचा आणि त्याच्या लेकरा बाळानं, पत्नीने, आई वडिलांनी न्यायासाठी अशा पद्धतीचं भर पावसामध्ये बसायचं. खरंच या भागामध्ये ही लोकशाही आहे का? काय गुन्हा होता माझ्या भाऊचा? आता चेतन भाईनं सांगितलं तसं कोणालाही या ठिकाणी कुठलीही प्रॉपर्टी खरेदी करण्याचा, त्याला त्याच्या पद्धतीनं लोकशाहीमध्ये नांदण्याचा अधिकार नाही का?
महादेव मुंडे यांना न्याय मिळावा यासाठी
मागच्या काही वर्षामध्ये, त्यातले त्यात ह्या पाच सात वर्षामध्ये या परळीच्या भागामध्ये जे काही नंगा नाच चालू राहिला, अनेक लोकांवर खोट्या केसेस दाखल केल्या, अनेकांचे खून केले, अनेक लेकरा बाळांना
कन्हेरवाडी आणि भोपळा गावचे ग्रामस्थ गेल्या तासाभरापासून आंदोलन करत आहेत. विशेष म्हणजे पावसाचे वातावरण
उघड्यावर आणलं, अशा अनेक अन्याय अत्याचाराच्या घटना या परळीच्या भागामध्ये घडल्या. बांधवांनो, मध्यंतरी विशिष्ट प्रवृत्तीचे मी वारंवार सांगत आलो आहे, सगळ्या जाती धर्मातले दोन टक्के लोक सगळ्या जाती धर्मातल्या अठ्ठ्याण्णव टक्के लोकांवर अन्याय अत्याचार करायले. हे जातीचा धर्माचा लढा नाही, तर विशिष्ट प्रवृत्तीच्या अन्यायाचा लढा आहे.
आंदोलनाच्या सुरुवातीपासूनच पावसाचे वातावरण असताना देखील
या ठिकाणी आम्ही बघत असाल तुम्ही, आम्ही सगळे आपण एकमेकाच्या सुखादुखामध्ये, एकमेकाच्या सणावारामध्ये, एकमेकाच्या कार्यक्रमामध्ये गेल्याशिवाय आमचं कुठलंच काही होत नाही.
या ठिकाणी रास्ता रोको सुरू करण्यात आला होता आणि आता गेल्या अर्धा तासापासून
आम्ही सगळ्या जाती धर्मातले लोक इथं गुन्ह्या गोविंदाला नांदत असताना फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी या ठिकाणी विशिष्ट लोकांनी इथं जातीवाद, धर्मवाद या ठिकाणी निर्माण केला.
गेल्या अर्ध्या तासापासून बरसत असलेल्या धोधो पावसात
यांचं षडयंत्र तुम्ही आम्ही ओळखलं नाही.
पावसात देखील.
आम्ही यांना ताकद दिली, आम्ही यांना सत्ता दिली, त्या सत्तेच्या माध्यमातून यांनी अमाप संपत्ती कमवली आणि त्या संपत्तीच्या माध्यमातून यांनी असे अनेक अन्याय अत्याचार या ठिकाणी केले.
मुंडे कुटुंबीय आणि ग्रामस्थांचे आंदोलन
आणि मागच्या काही वर्षामध्ये तुम्हाला सत्ता दिली ना, त्या सत्तेच्या माध्यमातून अनेक भ्रष्टाचार, बोगस काम करून तुम्ही संपत्ती कमवली. मग त्या संपत्तीचा, सत्तेचा वापर चांगल्या कामासाठी तुम्ही का केला नाही?
या ठिकाणी सुरूच आहे.
का या गोरगरिबावर अन्याय केला? एकही या परळीतला माणूस तुम्हाला विरोध करत नव्हता. गुन्ह्या गोविंदानं तुमचा अन्याय अत्याचार सुद्धा सहन करत होता.
आम्हाला न्याय द्या अशीच मागणी या ठिकाणी
तुम्हाला एखादी एजन्सी दिसली, मोक्यावरचा प्लॉट दिसला, मोक्यावरचं घर दिसलं तरी ते तुम्ही लुटलं तरी परळीकर म्हणून आम्ही हे सहन केलं. पण आमच्या लेकरांचे, आमच्या बहिणी बाळाचे तुम्ही कुंकू पुसले. आमच्या बारकल बारकल लेकरांच्या त्यांचं पंख हिरावून घेतलं. अरे आम्ही ज्या वेळेला विचार करतो घरी जर जायला उशीर झाला तर आमच्या लेकराचा फोन येतोय, पप्पा कुठपर्यंत. ही या माझ्या भाऊच्या लेकरांना वाटत असेल ना, काय आणि काय अन्याय काय केलं होतं माझ्या भाऊन, काय त्यांना अशा पद्धतीचा त्यांच्या लेकरा बाळांचा तुम्ही अधिकार छिनला. या लोकशाहीमध्ये एवढा माज चांगला नाही. ही राजेशाही नाही, ही आमच्या बापानं दिलेली लोकशाही आहे.
थोडं मागं सरका.
दर पाच वर्षानं त्या ठिकाणचा राजा निवडण्याचा अधिकार आम्हाला बाबासाहेबांना दिला, हे तुम्ही विसरलात. भले मोठे या ठिकाणी अनेक प्रकरण तुम्हाला सांगता येतील, पण मला या ठिकाणी एकच सांगायचं बांधवांनो, येणारा काळ खूप खडतर आहे.
हे मनाने चालायला मोबाईल.
मागच्या काही वर्षामध्ये आपण सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना बघितलं असेल की आमच्या परळीला बीडला बदनाम केलं, बदनाम केलं. अरे हरामखोरांनो, तुम्हीच बदनाम केलं, आम्ही कुणीच नाही.
आंदोलकांकडून
आम्ही सगळ्या जाती धर्माचे. मी ज्या गावामधून येतो नव्वद टक्के वंजारी समाज आहे, माझं एकच घर आहे.
हे पाठवलं
परवा माझ्या पुतणीचं लग्न झालं, सगळा राबणारा माझा वंजारी समाज होता, बहुजन समाज होता.
संभाजीनगर लाईव्ह युनिटवर आउटपुट.
आणि आम्ही एकमेकाच्या सुखादुखामध्ये इथं एखादं काही घटना घडली तर एकमेकाच्या सुखादुखामध्ये जाऊन आम्ही ते सुखदुःख वाटवणारे. आम्ही एकमेकांच्या कार्यक्रमाचं अवतरण देऊन त्या ठिकाणी एकमेकाच्या कार्यक्रमामध्ये जसा काही माझा कार्यक्रम आहे अशा पद्धतीचं राबणारे आम्ही माणसं. आणि आमच्या आमचे बांधा धुळेला, आमच्या भिंतीला भिंतीत आमचा तो वाद कधीच नाही. तो वाद फक्त तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही निर्माण केला आणि आज आम्हाला कुठंतरी कळाले. मी वारंवार ते सांगत आलो आहे की असं झालं तसं झालं. अनेक लोकांनी की या ठिकाणी अशा पद्धतीचा जातीवाद चालू आहे, अशा पद्धतीचं हे चालू आहे. माझ्या वंजारी समाजाला सुद्धा बदनाम करण्याचं षडयंत्र ह्या हरामखोरांनी केलं. मी त्या दिवशी अनेक वेळा बोलत असतो की वंजारी समाज असा, वंजारी समाज तसा. अरे बाबा, सत्तर टक्के आजही आम्ही वंजारी समाजात राहतो, उठतो बसतो. लहानपणापासून जे आम्ही एक वेगळं नाते आणि आम्हाला त्या जातीबद्दल तुम्ही सांगता, विशिष्ट प्रवृत्तीचे सगळ्या जाती धर्मामध्ये जे नालायक प्रवृत्तीचे लोक आहेत यांनी हे सगळं घडवून आणले. महादेवभाऊला महादेव भाऊचं कुटुंब उद्ध्वस्त केलं, इतर जातीचा होता का?
अर्धा तास झालं पाऊस चालू आहे आणि आंदोलन सुरू बरं का, आंदोलक बसलेले आहेत रस्त्यावरती.
असे अनेक प्रकरण तुम्हाला आम्हाला सांगता येतील. म्हणून या ठिकाणी एकच प्रशासनाला या ठिकाणी आमची मागणी आहे की हे पाऊसच नाही, आता आमच्या संजीवनी ताईने सांगितलं आम्ही वादळ वारे आम्ही झेलू, पण आम्ही महादेव भाऊ मुंडे यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही हटणार नाही. आम्ही त्या ताईला, आमच्या भगिनीला पूर्णपणे न्याय देण्यासाठी आम्ही परळीकर आणि बीडची जनता या ठिकाणी सगळ्या जाती धर्मातले सगळ्या पक्षाचे लोक आता आम्ही रस्त्यावर उतरलो. प्रशासनाला हे इशारा आहे आमचा की तुफानाच्या अगोदरच्या लाटेचा किंवा त्याचा अंदाज तुम्ही घ्या. जर वेळ वेळेतच तुम्ही हे नराधम आरोपी अटक करून त्या हरामखोरांना तुम्ही तात्काळ अटक करून सजा देणार नाहीत तर आम्हाला हातात दंडुके घ्यावं लागतील. आम्हाला आमच्या न्याय हक्कासाठी वेळ प्रसंगी आम्ही दंडुके घेऊ, काही करू, कुठल्याही गोष्टीला लोकशाही मार्गाने आम्ही कुठल्याही थराला जाऊ, पण आम्ही न्याय मिळाल्याशिवाय या ठिकाणी थांबणार नाही. तेवढंच या ठिकाणी बोलतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा तालुका अध्यक्ष या नात्याने या आंदोलनाला पाठिंबा देतो आणि ज्ञानेश्वरीताई पूर्ण बीड जिल्ह्यातील महाराष्ट्रातील जनता तुमच्या सोबत आहे. तुम्ही एकटे नाहीत. तुमच्या लेकरा बाळाच्या लेकरा बाळाचं पंख जरी एक हिरावून घेतला असेल ह्या नराधमानं तरी ते पंख देण्याचं काम या ठिकाणी नक्कीच या महाराष्ट्रातील सुजान सगळी जनता या ठिकाणी करणार आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. यानंतर प्राध्यापक पवन मुंडे सर.
आज स्वर्गवासी महादेव मुंडे त्यांच्या हत्येप्रकरणी आपण या ठिकाणी भोपळा व कनेरवाडी गावचे नागरिक मोठ्या संख्येने बसलेले आहोत. मला या ठिकाणी प्रशासनाला एवढंच म्हणायचे की आज प्रशासन कुठलाही आरोपी पकडू शकतो. इव्हन आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी आपल्या महिलेचा सिंधूच्या अतिरेक्याने मारला तर पाकिस्तानात दोन आरोपी मारले. आणि मग आमचा सर्वसामान्य कष्ट करून पोट भरणारा माणूस, ज्या माणसानं त्याच्या आयुष्यात साधी मुंगी सुद्धा मारली नाही हो, तो माणूस कुणालाच माहित नव्हता. आपलं काम आणि आपण या दृष्टीनं चालणारा महादेव मुंडे, त्याचा मर्डर होऊन आज एकवीस महिने उलटून गेले तरी आरोपी सापडत नाही. माझी या ठिकाणी प्रशासनाला विनंती आहे की जो कोणी आरोपी असेल त्याचा प्रशासनाने शोध घ्यावा आणि त्याला तात्काळ अटक करावी. तर म्हणजे कनेरवाडी आणि भोपळा आमचा इतिहास वेगळा आहे. आमचा स्वाभिमान तुम्ही दुखवण्याचा प्रयत्न करू नये. आज हे आंदोलन गाव पातळीवर चालू आहे, उद्या जिल्हा पातळीवर राहील, तर या आंदोलनाची धग मुंबईपर्यंत जायला वेळ लागणार नाही. एवढाच मी प्रशासनाला इशारा देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
तुम्ही.